Bhokar तालुक्यातील सोनारी गावातील घटना असून गावातच राहणारे रामेश्वर विठ्ठल इबितवार व त्यांच्या कुटुंबियाचा प्रकाश मारुती वारले व बालाजी लक्ष्मण सूर्यवंशी या गावकऱ्यांनी इबितवार यांच्या घराकडे जाणारा रस्ता इसवी सन दोन हजार दोन मध्ये गंगाराम शिंदे यांनी रस्त्यात दगड टाकून रस्ता अडवला होता. त्यानंतर तत्कालीन तहसीलदार यांनी पंचनामा करून त्या ठिकाणी अठरा फुटाचा रस्ता खुला करून दिला आणि कायमचा वाद मिटवला होता. परंतु तेवीस वर्षानंतर प्रकाश वारले आणि बालाजी सूर्यवंशी यांनी बारा डिसेंबर रोजी त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटने पक्के बांधकाम केल्याने रस्ता कायमस्वरूपी बंद केल्याचा आरोप उपोषणकर्त्याने केला आहे आणि तात्काळ रस्ता खुला करून देण्याची मागणी करून पंचायत समिती भोकरच्या समोर दिनांक तेवीस डिसेंबर पासून उपोषण सुरू केले असून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. शोध न्यूज.
नमस्कार. आज भोकर पंचायत समिती कार्यालयासमोर एक ठिकाणी उपोषण बसलेलं आहे. उपोषणार्थी आहेत इबितवार नावाचे, ज्या गावामध्ये ते सोनारी या गावात राहत असतात. सोनारी गावामध्ये कोणतरी धनदांडग्या व्यक्तीने त्यांचा घरी जाण्याचा रस्ता अडवला. त्यांच्या घराकडे जायचा रस्ता रस्त्यामध्ये ओढा बांधला आणि रस्ता अडवला. अडवल्याच्या नंतर त्यांना तिथून जाता येत नाही. त्यांनी अनेक वेळा प्रशासनाला तक्रारी दिल्या, निवेदनं दिली. दिल्याच्या नंतरही त्याच्यावर आतापर्यंत कुठलीही कारवाई झाली झाली नाही. त्यामुळं या ठिकाणी सदरील व्यक्ती उपोषणास बसले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. कट करा, कट करा. तर दादा, काय नाव आपलं?
रामेश्वर विठ्ठल बितवार, सोनारे.
मोठ्यानं बोला. तर या ठिकाणी आपण उपोषणाला बसलात, तर उपोषणाचं कारण काय? का बसला उपोषणाला?
आमचा रस्ता अडविले साहेब म्हणून आम्ही बसलो.
कोण रस्ता अडवला?
प्रकाश वारले, बालाजी सुरेश,
तर किती दिवसापासून तुमचा रस्ता अडवला?
गणेश शिंदे. आमचा रस्ता आज दहा पंधरा दिवस आले, बारा तारखेच्या आधीपासून,
बारा तारखेपासून.
दहा तारखे दहा तारखे दहा ते अकरा.
दहा तारखेपासून.
तर या ठिकाणी तुम्ही तहसीलदारला, बीडीओला निवेदन दिलेलं आहे, तक्रार केली, काय काय म्हणायचं?
हा दिले, हा दिले. काय साहेब, आता हेंगा की नाही, एक दोन दिवस असेच,
अच्छा, काय बोलले?
दोन दिवस, आज दोन तीन दिवस झाले हेंगा इथंच बसून आज.
तुम्हाला आतापर्यंत कोणी भेटायला काय?
कोणताच हा कोणीच नाही.
आतापर्यंत कोणी भेटायला नाही तुम्हाला?
हा हा.
बरं. तर दादा आपण सांगा, आपण काय बोलाल त्याबद्दल?
परमेश्वर विठ्ठलराव बिटवार, राहणार सोनारी, तालुका भोकर.
तर काय सांगाल उपोषणाबद्दल?
उपोषणाला बसलेल्या शेतामध्ये जाण्यास रस्ता रोखवले, घराला जाण्यास रस्ता रोखवले व त्याचं बांधकाम करून पहिल्यांदा घर बांधले. अठरा फुटाचा रस्ता तहसीलदार साहेबांनी दिलेले होते आपल्याला. आता प्रकाश मारुती वारले यांनी पुढे रस्ता जायला तुम्हाला रस्ता दिले नाही म्हणून असं आम्हाला सीसी रोड जाऊ देण्या गेले, काम बंद केले त्यांनी. याच्या पुढे याच्या पुढे जायचं नाही. हो,
ग्रामपंचायतचा रोड होऊ दिला नाही काय?
ग्रामपंचायतचा रोड होऊ दिला नाही.
अच्छा, मग तुम्ही गावात अं,
गावातले तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सदस्य या सर्वांना बोलल्या, सगळे सांगितले, सर्व सांगितले, त्याचं पण ऐकले नाही. प्रकाश वारले, मारो प्रकाश वारले.
काय बोलले बीडीओ साहेब काय बोलले तेव्हा?
बुडे साहेब बघूत म्हणले, होत म्हणले, पाटील म्हणले ग्रामसेवकला आम्हाला पण म्हणले बा रोडचं आम्हा आमचा काही संबंध नाही म्हणले, तुमच्या ग्रामपंचायत लेवलला बघा आणि ते आमच्याकडे काही नसते म्हणून म्हणले. आम्ही आमचे मामा दादा हे दोघं चौघं गेले होते.
अच्छा, बीडीओ साहेब म्हणले का आपल्या आमच्याकडे काय नसतं म्हणून रस्त्याचं?
हो. हो सर.
बरं, कुणाकडे जा म्हणले मग?
ग्रामपंचायतच्या लेवलला बघा म्हणले.
अच्छा.
ग्रामपंचायत आम्हाला कोणताच निर्णय देण्यात गेली. दोन मिटिंगा झाली.
आज कितवा दिवस आहे उपोषण?
आज दुसरा दिवस आहे.
कोणी प्रशासनाचा अधिकारी तुम्हाला येऊन भेटला का?
कोणीच नाही आलेले नाही.